नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातमी विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत आमदार महेंद्र दळवी सो the- Dalvi साहेब आहेत. दळवी साहेब, काल एक तुमच्या गाडीला अपघात झाला आणि अपघात झाल्यानंतर एक तरुण दुर्दैवी तिथे मृत्युमुखी पडला. त्याच्यानंतर काही प्रसार माध्यमांमध्ये अशा पद्धतीची बातमी आली की महेंद्र दळवी यांनी त्या मुलाला तिथे रक्ताच्या थारोळ्यात तसाच ठेवला आणि तुमचं एक आगारदंडा ते सालाव या रस्त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम होतं नांदगाव येथे, तिथे तुम्ही गेलात. तर नक्की अशा पद्धतीने काही घटना झाल्या की तुम्ही त्या हॉस्पिटलला तिथे मुलाला घेऊन गेलात की नाही गेलात? कारण की कालपासून सर्वीकडे अशा पद्धतीच्या बातम्या पसरत आहेत.
असं आहे की मिठागरच्या मिठागर आणि टोल नाका याच्यात बरोबर मध्यंतरी त्या ठिकाणी माझ्या गाडीचा अपघात झाला. हे त्रिवार सत्य निश्चित आहे. त्या दिवशी म्हणजे कालच्या दिवशीच त्या ठिकाणी नांदगाव येथे रस्त्याचा भूमिपूजन कार्यक्रम होता. त्यामुळे हळदी समारंभ आटपून दुपारी मी निघालो आणि बरोबर तीन दिवसात त्या ठिकाणी माझ्या गाडीचा अपघात झाला. थेट समोरून तो मोटरसायकल स्वार माझ्या गाडीवर आदळला आणि आपण गाडीची परिस्थिती बघितली कशा पद्धतीने आहे. विदिन सेकंदामध्ये आम्ही गाडीतनं उतरून त्याला लगेच हॉस्पिटलाइज केलं. आम्ही स्वतः हॉस्पिटलला गेलो, पोलिसांना मी फोन करून सांगितलं, मी स्वतः पोलिसांना गेलो आणि एकंदर तो जागेवरतीच डेथ झाला होता. पण आपलं कर्तव्य आहे की आपण त्याला हॉस्पिटल मदत करण्यासाठी आपण हॉस्पिटलला घेऊन गेलो. हे तेव्हा सत्यता आहे. आता विरोधक काय बोलतात याच्याशी काय मला हे नाही आहे, पण जे कोण बोलले माजी आमदार, त्यांच्या गाडीचा देखील दोन वर्षापूर्वी वावे ते रेवदंडा या रस्त्यावर अपघात झाला होता. एका सायकलसाने उडवलं आणि दुसऱ्याच्या मोटरसायकलवरती ते पळून गेले. हे त्रिवार सत्यता आहे. मी पळून जाणार, मी मी लोकांना मदत करणार आहे. मी माझ्या गाडीतले माझे सहकारी असतील किंवा आजूबाजूचे सहकारी असतील, विदिन सेकंदामध्ये त्याला गाडीत आम्ही घेतला, हॉस्पिटलला घेऊन गेलो. कदाचित हॉस्पिटल जाण्याच्या आतमध्ये त्याचा डेथ झाला होता. हे त्रिवार सत्यता आहे. पोलीस स्टेशनला आम्ही त्याची इंटिमेशन दिली. खरं मदत करणार मी आहे. त्याच्या फॅमिलीचा मला फोन देखील आला. माझ्या देखील पायाला दुखापत झाली, मला चालता येत नव्हतं, तरी पण ते सगळं आटपून मी त्या सभास्थानी गेलो, कारण तोही कार्यक्रम तेवढाच येणार होता आणि बाकी त्या हॉस्पिटलला मदत करून मी गेलो. आत्ताची परिस्थिती अशी आहे की एकंदर जे चित्र निर्माण झाले, विरोधक काय बोलतात याच्याशी मला काय मतलब नाही आहे, पण त्यांच्या फॅमिलीतल्या लोकांचा मला फोन आला, त्यांना देखील मी मदतीचा हात देणार आहे. माझ्या गाडीचा इन्शुरन्स बाकी सगळं कागदोपत्री अतिशय क्लिअर आहे, पण शेवटी मानवतेच्या भावनेने तो मुलगा गरीब आहे, एम आर आहे, मग त्याच्या फॅमिलीला नक्की मदत करणार मी आउट ऑफ वे जाऊन. हे प्रामाणिकपणे मी कालच त्यांना सांगितलं.
तर मित्रांनो, काल जवळजवळ आमदार दळवी साहेबांनी त्यांच्या वाट्याला आलेल्या चाळीस कोटीपैकी बत्तीस कोटी सालाव ते आगारदंडा रस्त्यासाठी दिले. आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, मी वारंवार मी सुद्धा पत्रकार या नात्याने त्या रस्त्याचा आवाज उठवत असतो. रस्त्यावर भरपूर प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. काल तटकरे साहेब सुद्धा त्या रस्त्याच्या संदर्भात बोलले आणि मला लाईव्हमध्ये काही कमेंट करून सुद्धा काहींनी मला प्रश्न सन्माननीय आमदारांना विचारायला सांगितले होते. तशा पद्धतीने आपण ते प्रश्न विचारलेले पण. शेठ, नक्की चाळीसपैकी बत्तीस कोटी निधी जो तुम्ही कुठेही खर्च करू शकला असता, तुम्ही काल भाषणामध्ये तुमच्या सांगितलं सुद्धा, तर त्याच रस्त्यासाठी तुम्हाला का द्यावे द्यावेसे वाटले?
विशेषतः मी आमदार होण्याच्या अगोदर ती साळाव ते मुरुड आगरदांडा या रस्त्याचं काम सात कोटी वीस लाखाचं अलॉटमेंट झालं होतं. सुप्रभात कन्स्ट्रक्शन म्हणजे माजी आमदार पंडित पाटलांच्या नावावरती ती फर्म आहे आणि दोन वर्ष होऊन त्यांनी ते काम देखील केलं नाही आहे. मात्र त्या कामासंदर्भात मी तक्रार केल्यानंतर त्याची डिपार्टमेंट इन्क्वायरी झाली, त्याला ब्लॅकलिस्ट केलं गेलं. पुन्हा सरकार आदलीबदली याच्यामध्ये त्याला पुन्हा रिपोर्ट केलं आणि ते काम त्यांनी थातुरमातूर सुरू केलं. संपूर्ण कामाचं बिल काढलं, त्याची चौकशी सुरू आहे. पण तो रस्ता पर्यटन रस्ता असल्यामुळे विशेषतः मुरुड तालुक्याला परिपूर्ण जोडणारा रस्ता आहे आणि देशातनं विदेशातनं खूप त्या ठिकाणी पर्यटक येत असतात. त्याची गैरसोय होऊ नये, स्थानिक लोकांचा त्रास होऊ नये, पर्यटकाला वाढ मिळाली पाहिजे, या दृष्टिकोनात रस्ता होणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून मला जे चाळीस कोटी रुपये बजेट मिळाले त्यातले साडे बत्तीस कोटी रुपये आपण त्या रस्त्याला टाकले. आपण बघत असाल साळाव ते बोर्ली हा रस्ता परिपूर्ण झाला. बोर्लीचा कॉन्क्रीट रस्ता मी सत्याहत्तर लाखाचा केला. एक कोटी त्र्याऐंशी लाखाचा बोर्ली ते साळाव हा रस्ता पूर्ण केला आणि बोर्ली ते आगरदांडा हा साडे सत्तावीस कोटीचा टेंडर आपण काढला, त्याचा काल उद्घाटन सोहळा आपण त्या ठिकाणी केला. कारण लोकांना त्याचा त्रास सहन होऊ नये. आणि खरं तर मी आमदार व्हायच्या अगोदर त्या रस्त्याची अतिशय दयनीय परिस्थिती होती. मध्यंतरीच्या काळामध्ये काही पॅचवर्क करून मी त्या रस्त्याला जाण्याचा मार्ग सुकर केला, पण तो रस्ता होणं काळाची गरज आहे. कारण विशेषतः मुरुडला पर्यटन येणारी संख्या खूप मोठी असल्यामुळे तर तो रस्ता पुरत व्हायला पाहिजे. आज आपण बघा तुम्ही त्या त्या ठिकाणी जाऊन त्या रस्त्याचं अतिशय सुंदर दिसत, तिथे कॉन्क्रीटचे पॅच आहे, तिथे कॉन्क्रीटचं काम चालू आहे, तिथे डांबर उभं आहे, डांबरचं काम चालू आहे. आणि मी काल माझ्या भाषणात सांगितलं की साठ दिवसामध्ये त्या रस्त्याचं काम परिपूर्ण करेन, जेणेकरून लोकांचा त्रास सहन करायला येणार नाही.
काल तुम्ही स्टेजवर सुनील तटकरे खासदार असताना आणि तुम्ही असताना काल तटकरे म्हणाले की सतराव्या लोकसभेचं माझं शेवटचं अधिवेशन संपलेलं आहे, अठराव्या लोकसभेमध्ये मी खासदार म्हणून जाईन. याचा अर्थ सध्या रायगडच्या सीटमध्ये जे काही म्हणतात भाजपला जाईल, काही म्हणतात तुमचं मत आहे की स्टँडिंग खासदार म्हणून तटकरेंना जायला पाहिजे. आणि काल तुम्ही तुमच्या भाषणामध्ये ते एक तिथं बोलून सुद्धा दाखवलं की एकच वादा धैर्यशील दादा वगैरे चालणार नाही. तर अशा पद्धतीने काल अप्रत्यक्षरित्या सुनील तटकरे असे ज्यावेळेला बोलले याचा अर्थ त्यांना रायगडची सीट जाहीर झालेली आहे आणि भाजपचे धैर्यशील पाटील यांना ही सीट मिळणार नाही, हे आता सत्य जनतेने मानावं का?
नाही, मागच्या मुलाखतीमध्ये तर माझं स्पष्ट म्हणणं आपल्याला मांडलं. कालच्या सभेमध्ये देखील तटकरे साहेब आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांसमोर माझं मी भाष्य केलं आहे आणि ते खरं आहे की आज सिटिंग खासदार तटकरे साहेब असल्या कारणाने आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये महायुती असल्या कारणाने आम्ही तिन्ही घटक पक्ष भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र असल्यामुळे खासदार आज सिटिंग खासदार असल्यामुळे त्यांनाच क्लेम जातो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या जाहीर सभेमध्ये असं वक्तव्य करू नये असं मी मागच्या मुलाखतीत सांगितलं आणि कालही मंचावर सांगितलं की कुठलेही नेते येतात तुमच्या वरिष्ठ लेवलला, एकच दादा धैर्यशील दादा असं म्हणणं ठीक नाही आहे.
जो नियम आहे त्या नियमामध्ये झाला पाहिजे. ह्या संदर्भातला निर्णय वरिष्ठांना होणार आहे. अगोदर अशा पद्धतीने भाषण करणं हे काय ठीक नाही आहे. आणि तटकरे साहेबांचं काम जे आहे ते खरंच लोकांमध्ये समरस काम आहे, त्याच्यामुळे लोक त्यांना मानणारी आहेत सगळी. आणि तटकरे साहेब या ठिकाणी विजयी होतील म्हणून मी तटकरे साहेबांना उमेदवारी द्यावी नियमाप्रमाणे असं मी काल जाहीर केलं.
मी शेवटचा प्रश्न विचारतो शेटा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, मी पण कधी कधी संभ्रमात पडतो. तुम्ही तुमच्या पहिल्या अधिवेशनाच्या पहिल्याच वेळेला मुद्दा उपस्थित केलेला होता की आपला रेवस टू करंजा हा पुलाला तुम्ही मुद्दा उपस्थित केला, त्याची सगळ्या मान्यता झाली, त्याची टेंडरिंग झाली आणि तो ब्रिज का होत नाही मला सुद्धा पडलेला प्रश्न होता.
करंजा.
परंतु कालच्या भाषणामध्ये खऱ्या अर्थाने मी तिथं पत्रकार या उपस्थित असताना स्वतः रिपोर्टिंग करत असताना तुम्ही सांगितलं की शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी त्याचे त्यासाठी एक हरकत घेतली, कारण की त्यांच्या मला वाटतं जेटी आहे कुठे वडखलच्या आसपास, त्या जेटीवरून तिथून जे मुंबईवरून जहाज येतात ते तिथे जातात आणि त्यांची हाईट त्यांच्या जहाजांना त्रास होऊ नये म्हणून त्याची हाईट त्या ब्रिजची जास्त असावी अशा पद्धतीची हरकत घेतल्यामुळे त्या दोन हजार कोटीचं जे काम होतं ते नंतर तीन हजार कोटीचं झालं आणि ते आता मंजूर झालेलं आहे आणि ते होईल आहे.
करेक्ट.
परंतु जर जयंत पाटील यांनी हरकत घेतली नसती तर आज तो ब्रिज त्याचं काम चालू झालं असतं, जे सन्माननीय बॅरिस्टर अनंत यांचं स्वप्न होतं, सुनील तटकरे यांचं स्वप्न होतं आणि अशा पद्धतीने जनतेला या गोष्टी माहिती नव्हत्या. काल तुम्ही जाहीर भाषणामध्ये सांगितल्यात, तर नक्की ह्याच्या मागची काय परिस्थिती आहे ती जनतेला सुद्धा कळले तर बरं होईल.
बघा, आता ना न्हावा शिवडी अटल सेतूचं उद्घाटन पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी केलं, आपण बघितलं असाल. न्हावा शिवडी ते कोस्टल उरण ते कर्जा आणि करंजा टू रेवस हा ब्रिज खरं होणं काळाची गरज होती. मी माझ्या अधिवेशनातल्या पहिला प्रश्न तो मांडून त्याच्यामध्ये खरं तर न्याय मागण्याचा मी प्रयत्न केला. त्याला ते टेंडर अलॉटमेंट पण झालं. खरं तर त्यावेळची ती परिस्थिती होती की ज्या कॉन्ट्रॅक्टर ते अलॉटमेंट झालं होतं तो त्याच्या कुठेतरी यू पी बिहारमध्ये ब्रिज पडल्यामुळे त्याला ब्लॅकलिस्ट केलं. पण दरम्यानच दरम्यानच्या काळामध्ये विधान परिषदेचे विद्यमान आमदार जयंत पाटलांनी त्याच्यामध्ये हरकत नोंदवली की बा या पुलाची उंची वाढवली पाहिजे. आता त्याचं व्हिज्युअल आपण सगळं टी व्हीच्या माध्यमातून बघितलं होतं सगळ्यांनी. आता ब्रिजच्या अलॉटमेंट झालं होती ते कशा पद्धतीने ब्रिज असा असला पाहिजे याचं व्हिज्युअल सगळं फोटो सहित सगळं आपण बघितलं होतं. पण त्यांच्या हरकतीनंतर त्याची उंची वाढवलं पाहिजे असं त्याचं एक उपयुक्त म्हणणं होतं, तेही देखील झालं. मग त्याच्यामुळे एक वर्ष लेट झाला, पण आज त्याची थोडीशी उंची वाढली आणि खर्च एक हजार कोटींनी जास्त झाला. म्हणजे दोन हजार कोटीचा त्याला खर्च पुलाला होता तो तीन हजार कोटी रुपये झाला आणि एक दोन वर्ष लेट झालं. पण लेट कशामुळे झालं की यांच्या हरकतीमुळे लेट झालं, हे त्रिवार सत्य आहे, लोकांना माहिती आहे. आणि म्हणून कालच्या जाहीर सभेमध्ये माझं मी मतही मांडलं आणि त्या तटकरे साहेबांनी तुझा पण दिला. आणि नंतरच्या मिटिंगमध्ये आम्ही तटकरे साहेब आम्ही असो किंवा स्थानिक सगळे जिल्ह्यातले आमदार असो, आम्ही याचा खऱ्या अर्थाने पाठपुरावा केला आणि जेणेकरून या पुलाचं टेंडर अलॉटमेंट होऊन पूर्ण झालं आहे.
आता त्या मला असं वाटतं दहा पाच दिवसामध्ये खऱ्या अर्थानं ते ज्याला अलॉटमेंट होईल ते काम सुरू करतील आणि एक दोन वर्षामध्ये होईल, कारण त्याला रेवस रेड्डी रस्ता जोडला गेलेला आहे. ते जे अंतुले साहेबांचं स्वप्न होतं की मुंबईला एकदम जवळ कोक तळ कोकणाचा चौथा मार्ग म्हणून त्या पुण्याला आपण बघितलं जात होतं आणि त्या रस्त्याचं काम याचं काम मला वाटतं लगेच सुरू होईल असं माझे मी आशावादी.
मागे मी एक पंडित पाटील यांची मुलाखत घेतलेली होती आणि त्यावेळी पंडित पाटील यांनी सांगितलेलं होतं की अलिबाग रस्ता जो माझ्या निवडणुकीच्या वेळेला माझ्या कार्यकालामध्ये मंजूर केलेला होता, पण काही लोकांनी तो त्याचं टेंडिंग वगैरे होऊन दिला नाही आणि त्याच्यानंतर त्या गोष्टीला आमदाराची जवळजवळ साडेचार वर्षे पूर्ण झालेली आहेत, पण तरीसुद्धा तो रस्ता होत नाही. देशाची संसद राम मंदिर जर दोन वर्षामध्ये होत असेल तर अलिबाग रस्ता पूर्ण करायला आमदारांना अजून साडेचार वर्षाचा कार्यकाल का लागतो?
नाही, या संदर्भात अनेक मुलाखतीद्वारे आपल्याला मी सांगितलेलं आहे, कारण मला वाटतं आपण माझी तिसरी का चौथी मुलाखत घेतलेली आहे. अलिबाग ते खारपटी हा जो रस्ता आहे हा ज्या कॉन्ट्रॅक्टरला अलॉटमेंट झाला होता तो गुजरातचा कॉन्ट्रॅक्टर होता. तो बँकेमध्ये करप्ट झाला, ब्लॅकलिस्ट झाला. त्यानंतर आपण ते पुन्हा टेंडर सबलेट केलं. हे त्रिवार सत्यता आहे. कारण त्याचं ओपनिंग ओपनिंगच मी करून आपल्याला सगळ्यांना बोलवलं होतं. पूर्वी जयंत पाटील हरकत घेतली हे घेतली होती की हा रस्ता मी आणला, मी त्याला चॅलेंज झाला असेल तर तुम्ही पुरावे सादर करा, मी तुमची माफी मागेन, पण ते त्या याला आलेच नाही आहे. त्यानंतर रस्त्याचं काम सुरू झालं. मी सांगितल्याप्रमाणे ते ब्लॅकलिस्ट झाल्यामुळे आता आपण हे काम मला वाटतं रॉयच्या एका कंपनीला आपण दिलेलं आहे, आशिष आयुष्मानला. अतिशय सुंदररित्या ते काम सुरू आहे. पोल शिफ्टिंग, झाडांची हे सगळं या छोट्या छोट्या मोऱ्यांचं काम सुरू आहे. बऱ्यापैकी रस्ता तिकडनं झाला आपण बघताय. भले उशीर झाला पण रस्ता क्वालिटी होतोय. आणि जे काय आता पंडित पाटील सांगतात माझ्या वेळेला मंजूर झाला, हे झालं, ते झालं, आता ही तर खरी गंमत आहे रायगडची. म्हणजे कोणी मी कुठलंही काम आणलं सरकारच्या माध्यमातून तर ते सरळ सांगतात. आता रिव्हर्स करंजा ब्रिजाला त्यांनी आणि चाळीस वर्ष विरोध केला, त्यांच्या कृषी पेपरमध्ये नेहमी बातमी यायची या संदर्भात, अंतुले नाव अंतुले साहेबांचं नाव घेऊन यायची. आणि ब्रिज अलॉटमेंट झाल्यानंतर त्यांनी पेपरला बातमी दिली की आमच्या चाळीस वर्षाच्या प्रयत्नाला यश आलं. आता ज्याने विरोध केला त्याला यश कसे येईल? म्हणजे ही गंमत आहे रायगडची, खरं अलिबागची. आणि यांच्या बोलण्यावर त्याला कोणी विश्वास ठेवत नाही आहे. मी कालच्या रस्त्याचं जे साळाचं ओपनिंग केलं त्याचे पैसे त्यांनी सात कोटी वीस लाख कुठे खर्च केला याची चौकशी सुरू आहे, डी चालू आहे. आणि मग आता सांगतो असा माझ्याकडे मंजूर झाला. आता बजेटचे पैसे या आधी मागच्या अधिवेशनातले बजेटचे पैसे वापरलेत, हे त्रिवार सत्यता आहे. म्हणून त्यांच्याकडे लोक गंमत होऊन बघतात. आता त्यांना सिरियस कोण घेत नाही आहे, पण आपण सिरियस घेऊ नये असं माझं व्यक्तिमत्व.
मी आमदार महेंद्र दळवी यांना यांच्या ह्यासाठी आपल्यासोबत होते. काल एक अतिशय दुर्दैवी होती, त्यांच्या गाडीला अपघात झाला आणि त्या बाबतीमध्ये काही प्रसारमाध्यमांमध्ये अशा पद्धतीची गोष्टी आल्या की महेंद्र दळवी तिथं हॉस्पिटलमध्ये गेले नाही, पोलीस गाडीमधून ते तिथं त्याला घेऊन गेले, जो मृत व्यक्ती होता त्याला. आणि त्याच्यानंतर दोन हजार सोळा सतराच्या आसपास माजी आमदार शेकापचे पंडित पाटील याच्यासुद्धा गाडीने कोणाला तरी अशा पद्धतीने उडवलं होतं. तो सायकलस्वार सुद्धा मृत्युमुखी पडलेला होता, परंतु पंडित पाटील तिथं थांबता तिथं न थांबता पळून गेले असं आमदारांचं म्हणणं आहे. आणि माझ्यावर अशा बिनबुडाचे आरोप करतायत, मी तिथं स्वतः गेलेलो होतो असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच बाबतीत एक जनतेच्या मनामध्ये संभ्रम व्हायला नाही पाहिजे म्हणून मीडियाच्या माध्यमातून आपलं स्पष्टीकरण देऊन त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं, म्हणून मी त्यांच्यासोबत होतो. इथेच थांबतो. जर का मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.